आणि बहाल आपल्या सर्वांना माहितीच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये एकाएकी आपल्याला अभिजात, ज्याला आपण क्लासिकल लँग्वेज म्हणतो, सोप्या भाषेत बोलायचं झालं त्याला मी शास्त्रीय भाषेचा दर्जा म्हणतो. भाषेचा दर्जा या ठिकाणी देशामध्ये प्राप्त झाला होता. त्यातली पहिली भाषा होती तमिळ, मग इतर भाषा आपल्याला करावं लागलेलं आहे. खूप निवेदन, खूप सह्या, खूप अर्ज, खूप आनंद लॉबिंग सुद्धा आपल्याला मराठी माणसाला करावं लागेल. मग राजकीय पातळीवर असू दे, साहित्यिक पातळीवर असू दे, ते आपण नाकारून चालणार नाही.
संग्रहित करा मग.
म्हणजे जेव्हा आपल्याला सहज एखादी गोष्ट मिळते त्याचं महत्व आपल्याला मराठी तशीच होते हा आपल्या महाराष्ट्रीय संस्कृतीचा, महाराष्ट्रीय परंपरेचा. म्हणजे विविध घटक संस्था आहेत. आमची पुण्याची महाराष्ट्र साहित्य परिषद असू दे, मराठवाडा साहित्य परिषद असू दे, विदर्भ साहित्य संघ असू दे, कोकण मराठी साहित्य परिषद असू दे, मुंबई मराठी ग्रंथालय असू दे, अनेक लेखक असू देत, अनेक समीक्षक असू देत, अनेक कवी असू देत, अनेक प्रतिष्ठित मान्यवर असू देत, शेवटी शेवटी आपल्याला राजकारणी लोकांची मदत घ्यावी लागते. अगदी तत्कालीन मुख्यमंत्री पासून एकनाथजी शिंदेच्या पर्यंत सगळ्या ठिकाणी आपण या ठिकाणी सगळ्यांची उंबरठे झिजवले आणि आपल्याला आज अशी विनंती करता येत नाही. लखतर गुंडाळून तिथं बसली आहे आणि ती अर्थ अशी विनवणी करते की मी तुमची आहे, मी तुमची माय आहे, माय मराठी आहे. ह्या महाराष्ट्र भाषा दिन साजरा करण्याची घोषणा महाराष्ट्र शासनाने तेव्हाच करून टाकलेली आहे. हे मराठीचं सुद्धा समृद्ध असं वैभव आपल्याला यापुढे घेऊन जावं लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये जे आमचं गाथा सप्तशतीपासून ते अगदी तुकारामांच्या गाथेपर्यंत, एवढंच नव्हे तर 16व्या शतकामध्ये आमच्या शिवछत्रपती राजा शिवाजी महाराजांनी भाषेमध्ये राज्यकारभार चालावा म्हणून राजव्यवहार कोश त्यांनी तयार करून घेतला त्या काळामध्ये.
गडगडणं सुरू झालं होतं, पाऊस आभाळात तुटून पडते की काय असा पाऊस सुरू झाला होता. आणि तेवढ्यात सरलाला खाडकन जाग आली. कोण रडते, कोण हमसून हमसून रडून राहिलं म्हणून तिनं पाहिलं आणि तिच्या लक्षात आलं की बाजूच्या पलीकडल्या खाटेवर झोपून असलेला तिचा नवरा संभा हमसून हमसून रडत होता. सरलाचा जीव धसकला. ती ताडकन उठली, आपल्या लेकीला बाजूला केलं. लाईन तोपर्यंत गेली होती. आभाळाचं गडगडणं, पावसाचं पडणं सुरू होतं. अंदाज टाकत टाकत अंदाजानं नवऱ्याची खाट पकडली आणि हात घातला तो संभाच्या बरोबर पाठीवर पडला. संभा उशीत मान घालून हमसून हमसून रडत होता. तुम्हाला माझ्या बायाची शपथ आहे, काहून रडून राहिला, काय झालं? बुढीची आठवण, बाबाची आठवण आली का? संभाचा बाप 2 वर्षापूर्वीच गेला होता.
यानंतर मी आमंत्रित करेल
हॅलो.
आदरणीय आमदार काशीनाथजी दाते सर, आपल्याला विनंती आहे की आपण विचार मंचावर आमंत्रित आहात.
मानसा मानसा इथे मी तुझे गीत गावे, मानसा इथे मी, मानसा इथे मी तुझे गीत गावे, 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 असे गीत गावे.
धन्यवाद सर. कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष धन्यवाद. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले विनंती करेल मी सर की आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान इथे संपन्न करावा आणि आपल्याला विनंती आहे की आपण या सन्मानाचा, या सत्काराचा स्वीकार करावा. आमचे मार्गदर्शक मान्यवरांचा इथे सन्मान सोहळा इथे संपन्न होतोय. त्यांनाही आपण सन्मानित करणार आहोत. मी संपतदादांना विनंती करेल की आपण आदरणीय चेडे सर यांचा सन्मान करावा आणि आपल्याला विनंती आहे सर की आपण आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा. ॲडव्होकेट युवराज पाटील यांचाही आपण सन्मान करणार आहोत. सिनेनाट्य अभिनेते राधाकृष्ण कराळे यांनाही आपण सन्मानित करणार आहोत. टीम सोबत हा सन्मान सोहळा इथे संपन्न होतोय. धन्यवाद.
आगमन झालंय, त्यांचं या ठिकाणी शब्दगंधाच्या वतीनं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
संचालक यांचा सन्मान इथे आपण संपन्न करतोय.
यांना विनंती करेल मी की आपण आदरणीय श्रीनिवास बोज्जा सर यांचा सन्मान आपण संपन्न करावा. स्वप्नील खामकर यांचा
संस्थेची स्थापना झाली. संस्थेचं पहिलं साहित्य संमेलन झालं आणि त्या संमेलनापासून या साहित्य चळवळीला जोडले गेलेले
शैक्षणिक कार्यगौरव पुरस्कार श्रीमती उषा भीमराव चौरे, जिल्हा
यशस्वी उद्योजक म्हणून पुरस्कारानं सन्मानित करण्यात येत आहे.
शब्दगंध शैक्षणिक कार्यगौरव पुरस्काराने श्रीमती उषा भीमराव चौरे यांचा सन्मान विचार मंचावरील सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते आमदार काशीनाथराव दाते आणि आमचे सन्माननीय स्वागत अध्यक्ष संपदादा बारसकर, सोनटक्के, ॲडव्होकेट BD Hambarde महाविद्यालय यांना जातोय. मी आमंत्रित करेल डॉक्टर राजाराम सोनटक्के यांना. आपण ॲडव्होकेट BD Hambarde महाविद्यालय येथून उपस्थित झालेले डॉक्टर राजाराम सोनटक्के यांना शब्दगंध शैक्षणिक कार्यगौरव पुरस्काराने आपण त्यांना सन्मानित करणार आहोत. धन्यवाद. शैक्षणिक कार्यगौरव पुरस्कार स्वीकारण्याची विनंती डॉक्टर शीतल अरविंद धरम, श्री साईबाबा महाविद्यालय शिर्डी येथून शैक्षणिक कार्यगौरव पुरस्काराने आपण सन्मानित करत आहोत डॉक्टर शीतल अरविंद धरम. आपल्याला विनंती आहे की आपण माईकच्या बाबाजी महाविद्यालय कडा येथून आलेले शब्दगंध शैक्षणिक कार्यगौरव पुरस्काराने आपण त्यांचा सन्मान करणार आहोत. आपल्याला विनंती आहे की आपण आपला हा सन्मान स्वीकारण्यासाठी विचार मंचावर आमंत्रित आहात. इतर पुरस्कार्थींना येण्यासाठी सोयीचे होईल. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण ज्या बाजूने पुरस्कार स्वीकारत आहात त्या बाजूने न उतरता दुसऱ्या बाजूने स्टेजच्या उतरून आपल्या स्थानावर जायचं आहे. यानंतर मी आमंत्रित करेन शब्दगंध शैक्षणिक यानंतर शब्दगंध शैक्षणिक कार्यगौरव पुरस्कार श्रीमती वर्षा भोईटे, श्री संतुकनाथ विद्यालय, जेऊर, तालुका अहमदनगर. श्रीमती वर्षा भोईटे, श्री संतुकनाथ विद्यालय, जेऊर, तालुका अहिल्यानगर, आपला पुरस्कार स्वीकारण्यासाठी. उत्कृष्ट शब्दगंध शैक्षणिक कार्य गौरव पुरस्काराने आपण वर्षा भोईटे यांचा सन्मान केलेला आहे. आणि आता मी आमंत्रित करेल शब्दगंध उत्कृष्ट युवा गौरव पुरस्कारासाठी आमचा धडाडी उत्कृष्ट कार्याबद्दलचा हा शब्दगंध उत्कृष्ट युवा गौरव पुरस्कार 2025 देऊन आपण त्याला सन्मानित करत आहोत. यानंतरचा पुरस्कार आणि यानंतरचा पुरस्कार प्राचार्य HK तथा हिराचंद प्रामाणिक स्मृती पुरस्कार प्राध्यापक डॉक्टर शंकरराव चव्हाण यांना.
धन्यवाद.
तर खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की जशी एक मराठा आंदोलनाची चर्चा जाते आणि मराठा आंदोलनाची एक घोषणा तयार जाते की एक मराठा आणि 1 लाख मराठा, म्हणजे एक मराठा म्हणजे किती? 1 लाख मराठा. तसंच शब्दगंध साहित्य संमेलनाचे सगळे लोक आहेत, ते एक जरी असले तरी लाख मोलाचे सगळे लोक आहेत असं या ठिकाणी जाहीर नमूद करतो. कारण की ही जी पाहिलं मी की जे सकाळपासून लोक आलेत ते इथून हललेले नाहीत, म्हणजे पूर्णपणे जे कार्यक्रम होऊस तर लोक थांबायचे. आता सगळ्यांना माहिती होतं की आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम त्याच्यामध्ये बाकीचे आपापच जाणार होते. पण खऱ्या अर्थाने आम्ही राजकारणामध्ये काम करत असताना राजकारणात फार तर फार आम्ही कार्यक्रम घ्यायचा म्हणला तर आम्हाला पहिली मेजवानीचं नियोजन करावं लागतं. मग मेजवानीचं नियोजन असलं की मग नाना आपल्या कार्यक्रमात काय होते, गर्दी होत असते आणि मग ते फार काळ ऐकून घ्यायला बी कोणी तयार नसतं. आल्यानंतर 2-3 यांचं मनोगत झालं की खालून लगेच टाळ्या वाजवलं चालू करते, खालून टाळ्या वाजल्या का आपण समजायचं भाषण उरकून घ्यायचं, अशा प्रकारचं आमचं सगळं चालतं. पण ह्या सगळ्या सत्रामध्ये सकाळपासून तर आजच्या संध्याकाळपर्यंत मला थांबायला भेटलं आणि एक नवीन मोठा अनुभव या ठिकाणी मिळाला आहे. आणि निश्चित कळमकर साहेब, आम्ही तुमचे फॅन आहेत. शेवटी तुम्ही जे बोलता ठीक आहे, आता तुम्ही टोचून टाचून बोलता आम्हाला, कोणतरी कान टोचणारे बी पाहिजे.
पण निश्चित एक गोष्ट सांगतो की ह्या वर्षी मी स्वागताध्यक्ष झालोय. ह्या एक वर्षात 100% शाळा असन, कॉलेज असन किंवा इतर कुठं कार्यक्रम आपल्याला घ्यायचे असेल तर वर्षभर साहित्य संमेलनाच्या स्पर्धा राबवल्या जातील. आणि सगळ्यात मेन, जसं तुमचं म्हणणं आहे की बुवा कार्यक्रम तेवढ्या वेळेत झाला पाहिजे, इथून पुढचे कार्यक्रम ते त्याच वेळेत वर्षभर होतील, त्याच्या पुढं 5-10 मिनटं सुद्धा आपण जाणार नाही, कारण वेळ पाळणारा मी बी तसा माणूस आहे. पण काही गोष्टी आपल्या हातात नसतात. जसं समजा मी फेटा बांधित नाही, पण मला ते पोपटराव पवार साहेबांनी फेटा बांधला, मला बांधावा लागला. आज हे संमेलनाने बांधला, मला बांधावा लागला. म्हणजे काही लोकांचं ऐकावंच लागत. आता तसं बाहेर मी पाहिलं तर सकाळ धरून संध्याकाळपर्यंत गॉगल घालत असतो, मला गॉगलशिवाय जमत नाही. नाना तिथं घातला होता जरा मी गॉगल, नाना बच्चे होते ते एक जण मला नमस्कार केला, पण मी झोपलेलो होतो. नानांनी शेजारी हलवलं मला, मग मी म्हणलं काय, ते म्हणले तुम्ही लय जवळ आले म्हणून मी त्यांना मी सांगितलं की मी थोडे 5 मिनिटं, आणि नानाची परवानगी घेतली, पण नाना तुमच्या शेजारी बसलो मी, 5-10 मिनिटं मला जरा डोळे झाकून द्या. ते बदल माझ्यात मला जाणवायला भेटला. चष्मा फार घालीत नाही, पण आता काहीतरी घालावंच लागेल म्हणून चष्मा घातलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सत्कार करण्याची मला संधी, जे आपले जवळचे सगळे सहकारी आहेत यांचा सत्कार करता मला कधी आला नाही. शर्मिलाताई तुम्हाला सांगतो की सगळ्यात महत्त्वाचे पांडुरंग मी सगळ्यांना माहिती आहे की संग्राम भैया मी रोज काम करतो एकत्र, गोसावी साहेब रोज, म्हणजे सगळ्यांना आता तुम्हाला तर गिरीश सर सगळ्याच टोटल सगळ्यांना माहिती आहे त्यांचं माझं काय नातं आहे, पण मी सत्कार त्यांचा अजून केला नाही. ह्या मंचावर मी त्यांचा सत्कार केला. म्हणजे ते सुद्धा म्हणले की बुवा सत्कार म्हणजे मला सुद्धा काहीतरी जरा कन्फ्यूज झाल्याने वाटलं, पण तो सत्कार सुद्धा तुमच्यामुळे मला आज या ठिकाणी करता आला, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. आणि फार मी काय आपला वेळ घेणार नाही, पण निश्चित एक गोष्ट तुम्हाला सांगतो की जर तुम्हाला असं वाटत असेल की मला तर आता समजा नवीन ओळख झाली, पण तुमच्या साहित्य संमेलनाचं मी सभासद होण्यालायक आहे इतक्या लेवलला आलोय का? जर आलो असेल तर मला सभासद करून घ्या, आणि नसेल तर अजून किती दिवसाचा कोर्स आहे ते सांगा, आणि सकाळ संध्याकाळ किती वेळ वाचायचं ते बी सांगा. कारण की पांडुळ मामा मला 4-5 वाजता म्हणले की तुम्ही फ्रेश होऊन आले तरी चालता, पण मामाला मी म्हणलं की नाही मी इथंच थांबतो. मामा 3दा 4दा म्हणले, कुठं मामा आहे का मामा इथेच आहे. मला 3दा 4दा म्हणले तुम्ही आवरून या, तुम्ही आवरून. म्हणलं मामा काहीच आवरायचं नसतं मला, मला फक्त इथं नळावर जरी तोंड धुतलं तरी अडचण नाही, ते नळावरच मी तोंड धुतलं. नंतर कळालं की पांडू मामाला आवरायला जायचं होतं मला ते म्हणले, आणि ते आवरून आले. म्हणजे असं साहित्यिक कसे राजकारणी झाले आणि तुम्ही शिक्षक लोक कसं आम्हाला पुढे छडी घेऊन पुढे घेऊन चालले, पण आनंदाची बाब या ठिकाणी 100% नमूद करतो. जाता जाता एक गोष्ट माझ्या 100% निदर्शनात आलेली आहे की जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की ज्याच्या घरात नाही पुस्तकाचे कपाट त्याचं घरून कधी बी सपाट. ही सत्यता आहे. ही सत्यता येणाऱ्या पिढीमध्ये तरुण माझे मित्र सहकारी असतील, नगर शहरातील तरुण मित्र सहकारी असतील, नागरिक असतील, माझ्या प्रभागातील नागरिक असतील, त्यांच्यासाठी 1001% 100 शब्दगंध साहित्य संमेलन मार्फत आपण संमेलन ठेवू. फक्त संमेलन त्या लोकांना दिवसभर जमणार नाही, एक 2-3 तासाचं फक्त आपण ठेवू, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि इथून पुढं हे साहित्य जे आहे हे नगर शहरात अधिक अधिक आपण नेण्यासाठी सगळेजण प्रयत्न करू. आणि या सगळ्या टीमचे राजेंद्र उदगे साहेब असून, आमचे गोसाई सुनीलजी गोसाई साहेब संस्थापक अध्यक्ष असतील, चोवे पाटील असतील, आमचे ते पांडुळ मामा असतील, गिरी सर असतील, सगळे बरेचसे लोकांची नावं घेऊ शकतो मी. सगळ्यांची मी मनपूर्वक आभार मानतो. आगळे सर असतील, तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील, आणि तुम्ही सर असताना सामान्य कुटुंबाची बारसकर आहे पण सामान्यच आम्ही सामान्य कुटुंबातील साध्या कार्यकर्त्याला आपण स्वागत अध्यक्ष म्हणून संधी दिली. निश्चित येणाऱ्या काळात तुम्ही मला स्वागत अध्यक्ष करता नाही करता ही नंतरची गोष्ट आहे, पण एखादं संमेलन आपण हे महाराष्ट्र लेवलला पुन्हा एकदा गाजवून दाखवू. आजच्या या कार्यक्रमामध्ये एवढं सांगून थांबतो. धन्यवाद.
एक मिनिट. ओके.
सोळे शब्द गंध साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्याचं आज अहिल्यानगर येथे सावडी उपनगरातील कोहिनूर मंगल कार्यालय येथे मोठ्या दिमाखात पार पडले आणि गेल्या 2 दिवसापासून हे साहित्य संमेलन चालू होतं. प्रथम तर मी शब्दगंध साहित्य संमेलनाची जी टीम आहे त्या सगळ्यांचेच मनापासून आभार मानतो. आभार याच्यासाठी की खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं की आजचं जे युग चालू आहे ह्या युगात साहित्य संमेलन घेणं किती गरजेचं आहे आणि ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाणं किती गरजेचं आहे, याची जी महत्त्वाकांक्षा आहे ही आज इथं संमेलनात आल्यानंतर 100% निदर्शनात आली. आपण पाहतो की आजचा जो महाराष्ट्र राज्यातील असेल किंवा देशातील असेल किंवा जिल्ह्यातील असेल, जो तरुण वर्ग आहे हा पूर्णपणे समजा मोबाईल असेल किंवा इतर काही गोष्टीमध्ये व्यस्त आहे, पण खऱ्या अर्थाने जी दिशा देण्याचं काम आहे हे दिशा देण्याचं काम हे साहित्य संमेलनातून घडत असतं. आणि माझी एक या ठिकाणी आल्यानंतर एक 100%ची 2 दिवसाची खात्री आहे की जर समजा साहित्य संमेलनाला जर तरुण वर्ग किंवा नागरिक किंवा सगळं नगर शहरातील नागरिक जोडले गेले तर त्यांच्या मनामध्ये बदल होऊन निश्चित त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी या संमेलनाचा समारोप प्रसंगी मला वाटतं. आणि येणाऱ्या वर्षभरात शेवटच्या घटकापर्यंत म्हणजे जे साहित्य संमेलनाशी जोडलेलं नाही, आता तसं जर पाहिलं गेलं की साहित्य संमेलन म्हणजे काय किंवा साहित्य संमेलन म्हणजे जर आपण प्रश्न जर उपस्थित केला तर अनेक लोकांना असं वाटलं की आपण लहानपणी जेव्हा विज्ञानाचं शिक्षण घेत असतो त्या विज्ञानाच्या शिक्षणामध्ये आपल्याला साहित्य म्हणजे काय, लिटमस पेपर असेल किंवा चंचुपात्र असेल, ह्या प्रकारचं साहित्य संमेलन असतं का असं काहीतरी वाटतं, म्हणजे ज्यांना या गोष्टीचा गंध नाही. पण ॲक्च्युली साहित्य संमेलन म्हणजे ही वेगळी वेगळी परंपरा आहे जी आपल्याला जीवनात आपलं प्रभावी काम करण्यासाठी, समाजात वावरण्यासाठी, आपलं घर कुटुंब अध्यात्म टिकवण्यासाठी 100% साहित्य संमेलन आणि त्यातून लोकांची सुधारणा होणं गरजेचं या ठिकाणी मला अपेक्षित वाटतं. आणि येणाऱ्या काळात या वर्षभरात स्वागताध्यक्ष या नात्याने 100% नगर शहराच्या किंवा नगर जिल्ह्याच्या किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू.
2 दिवस राजकीय वातावरण सगळं सोडून तुम्ही आज 2 दिवस कवींच्या सानिध्यात राहिले, कसं वाटतं?
आता राजकीय वातावरण सोडून राहिले, पण एक हे असं वातावरण आहे की राजकारण वेगळे आणि साहित्य संमेलन वेगळे, पण साहित्यिक राजकारणी आहेत आणि राजकारणी बी साहित्यिक आहेत, कारण की एकमेकाची नाळ आहे. शेवटी एकमेकांची सोबत असल्याशिवाय हे कुठं समाजापर्यंत खालच्या घटकापर्यंत जाणार नाही असं या ठिकाणी आणि वाटतं. आणि हे खरं आहे की समजा साहित्य संमेलनाचे माझा दुसरे 2 दिवस गेलेत, आता इकडं काही प्रश्नच नाही, इकडं फक्त आनंद आणि चांगले विचार आहेत. आणि समाजात काम करताना राजकारणात काम करत असताना आता राजकारण म्हणजे काही वेगळं अंगण आहे रे, तिथं कसं आहे की समजा राजकारण करायचं असेल, कुरघोड्या करायच्या असतील तर त्याच्यात जास्त वेळ जातो, ट्रेस येतो, काम लागतं किंवा अनेक नगर शहरातील प्रलंबित प्रश्न आहेत, वार्डातील प्रश्न आहेत, नागरिकांचे प्रश्न आहेत. ह्या प्रश्नापासून 2 दिवस कुठेतरी सुटका मिळाली पण फोन चालू आला. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.